प्रथम आपण देवाचं दर्शन घेऊया. देवा आम्हाला आशीर्वाद द्या.
आशीर्वाद असो.
देवा कशा करता आम्हाला बोलवणं केलं?
तीनशे साठ गोपिका ताटमाट करून मथुरेच्या बाजारात आले. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी तुमच्या दोघांना सोपवीत आहे.
ठीक आहे देवा, या तुम्ही, त्यांचा समाचार घेतो आम्ही.
ठीक आहे, तोच मी.
अरे ये सुदामा, ये तू आज या बेकार कसा दिसतोय रे?
हा पेंद्या बोल. अरे काय सांगू पेंद्या तुला, तीन दिवस झाले पोटात तिडी पडली रे, तिडी.
काय कशाने रे?
अरे वरचा श्वास खाली, खालचा श्वास खाली.
बेडकार का?
अरे काय सांगू पेंद्या तुला, कुसला मिरीला तोंड नाही तर.
हा
अरे माझी बायको.
कोणत्या? अरे मी म्हणतो की काय रे सांग
अरे पेंद्या मला सांग, कुठल्या गुलाबानं गुलाबजामचा पाक खारट बनवला होता?
कुणी जा मी वसाडी तिच्यावर तर बनवलेलं तरी कसला रे?
अरे माझ्या बायकोनं बनवला. मग अरे काय झालं माहितीये, माझी बायको आणि शेजारी अशा गुल्लू गुल्लू बोलत होत्या.
हा हा त्यांची मला सगळं येते
हम्म मी आपला कानलो ऐकत होतो.
वैताग झाली. हा मग काय ऐकला?
आता बायको गुलाबजाम बनवणार ना, मग मी खाल्ले, पण मी दोनच खाल्ले रे.
हा मग मला नाही आणलं ते रे.
अरे दोनच खाल्ले, तुला आणले मग थांब थांब, दोनच खाल्ले आणि तिसरा खाणार.
आणलंय? दे दे आधी. मग तू काय आला?
अरे तिसरा खाणार, पोटात माझ्या बेडका वळायला लागली रे.
मी याला पोटात बेडका कशी वरटी
अरे पोटात पोटात बघ, कान बघ बघ बघ.
बेडका डरावणार रे, बारकी बेडका असती
पिक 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 नाही, छोटी पिल्ल होती रे.
मग कशी वरटतात ती? आणि हे मी मोठी बेडका.
आणि ती जोरात. अरे दोन दिवस झाले, तिकडला दरवाजा आणि तिकडला दरवाजा, दोनच दरवाजे बघितले रे.
मग तिसरा
तिसरा माझा जाम झाला ना रे.
अरे देवा, मग तुझी काय रे मी
मग ते पण पेंद्या, तुला पण मी दोन गुलाबजाम आणले, दोन दोन.
दे दे खायचे दे.
पण तुझा पण गुलाबजाम झाला तर मला परत सांगायचं नाही.
ते माझ्या कशा नसतोय, माझ्या नाही म्हणत.
हा बघ, हवे तुला
दे बघूया खायचं.
नंतर देतो.
मी याला वासाड्या. मग
ते जाऊ दे पेंद्या, देवाने आपल्याला काय सांगितलं रे?
काय ते सांगितलं मी?
हे बघ, मला या काना ऐकायला येत नाही आणि या कानाला काही समजत नाही, त्यामुळे मी काय ऐकलं नाही.
हा
तू मला काय ते सांग.
तू ऐकलंच ना?
हा
मग देवाने आपल्याला कामगिरी काय सांगितलं माहित आहे तुला?
नाही रे बाबा.
सांगतो ये. अरे तीनशे साठ गोपिका, तीनशे साठ गोपिका
हा
वासाडी गेली.
हा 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 गोपिका माझ्या जोरात बोल,
मग बोलून काय ऐका येत नाही
अरे जोरात बोल नको तू.
मग तर काय आलं तीनशे साठ गोपिका तर थाटमाट करून ना मथुरच्या बाजारला चालले.
हा मग तुझ्या बाजारी चाललाय. मग मग त्यांचं काय करायचं आपण?
त्यांचा रस्ता आहे ना, त्यांचा रस्ता आहे ना, त्यांचा रस्ता आहे ना.
हा हा ए बोल.
अरे वाचायला तुला ऐकून कुठल्या कानात येत नाही.
अरे या कानात महिला या कानात ऐकायला येत नाही, दोन्ही कानात बोल.
मग सांग बोलतो. हा, मी आपल्याला कामगिरी अशी सांगितलं, तीनशे साठ गोपिका, हा थाट मार, हा मार करून करून मथुरीच्या बाजारात चालले.
तीनशे साठ गोपिका साठ मार. हा हा आणि पुढे बोल. हा करून जाऊ देत ना, आपल्याला काय करायचं आहे? कसे कसे चालले जातो. हा अरे हा मग आपण काय करायचं त्यांचं?
त्यांची कामगिरी करणार कोण कामगिरी? तू नाही, मी नाही.
बाबा हे बघ, माझे बघा तर माझे गुलाब जाम झाले ना, माझ्या अंगात ताकद पण नाही. तूच काय ते कर.
मग काय म्हणतो, मी हात मारू त्याला?
कोणाला
वाकडाही बघ, त्याला मारतो मी कसं करतोय?
मार ना मार, एक नंबर.
मला एकदम भारी आहे. आणि मला त्यांना गाय घेतला नाही बघशील ना, तर मला लाती येते, दूध नाही देत जरा, मी त्याची लात मार
काय बोलतो? अशी
मग त्या लात मार, हात मारतोय, तू मार,
मार ना, मार मार मार. नाही नाही नाही, माझे जाम झाले ते तरी पण मी काय करतो.
तू एकदा बघ, दिसतोय काय? हाय वासाडा काहीतरी असेल.
हा इकडे बघ, इकडे बघ, दिसतो का मी?
अरे नाही नाही,
अरे बघा बघ, आलो आलो
अरे मेले ये लवकर.
आलो सुदामा धाम सुदाम्या, आलो सुदाम्या धाम, जरा आलो सुदाम्या धाम सुदाम्या, आलो सुदाम्या धाम.
अरे वाकड्या,
त्या गायला थांबवले.
थांबव तशी.
आम्ही लात मारला पटकन लात मारला.
ए, वाकड्या, वाकड्या.
मी लात नाही. ही बघ, ही बघ, लात बघ भडकवतोय कशी ती. तो डोका मोडून ठेवली बागचा पटकन बांधून.
पहिले बांधून ये जा. वाकड्या, अरे घातला रे, घातला.
पाठी मला राहू नको.
याला वासाडा
अरे हा नाही मला वाढतो का?
मेला लात मेला दोनदा मारला.
केव्हा केव्हा वाकड्या, असं गाय रगात केला रगात.
लोकच काढला.
कसल्या वाकड्या, हे कोण पोर आणलाय?
शबनम मारतय का रे?
हे पहिला पोर कोण आणलाय सांग.
बाबा मला नाही माहिती कोण आहे.
तुझ्या सोबत आलाय.
अरे पण मी सांगतो ना.
काय सांगतो ना मी सांगतो ना टाकी तो नाहीसा करून तुला
अरे
हे पोरा, ये तुला कोणी विचारलं?
कुठं मेला.
कोणी?
शबनम शबनम
वाकड्या,
तिकडे जातो. अरे मी म्हणतो मरतो की काय रे मी?
अरे मेल्या, मी गाया घेऊन गेलो होतो रानात.
मी पण मारू.
तुझं वासाडाला मारायचं मार मी याला वासाडा जा तिकडं.
मारतोय. अहो, इकडे काय लागतात?
अरे अरे इतक्या टायमिंग किती हाक मारल्या तुला?
अरे काय झालं, गाया सोडल्या चरायला, तेवढं तर घराकडे पोर रडायला लागला.
काय झालं? हा हा
रडायला, अरे लढायला लागला, काय झालं? तो मला म्हणतो बाबा मी येतोय मी येतोय.
काय येतो काय येतो
त्याला मी म्हणतो तू कुठे येतोय?
मेल्या तो गब्बर.
अरे बायको गेली तिकडे शेजाऱ्याकडं.
काय सगळ्यांच्या बायका कशा शेजाऱ्या जातात
अरे आता त्याने हाक मारला, मग जाय नको, शेजार बनायचे.
जातात जातात बाबा होत.
मग
मग
मग काय झालं माहितीये, तर पोरग्याला मी काय सांगितलं, त्या दगडावरती बसून जा.
काय झालं? हा आता
ते
या बा मेल्या मग मिरची आणि आणि तुझी चटणी अशी वाटून टाकली. माहिती आहे ना मग मेल्या गब्बर गब्बर
काय तर काय आलं, तर पोरग्या सांगितलं येथे दगडावर बसून राहा, गाय गेले माझी कड्यात, तिला फक्त आणतो आणि नंतर आपण घरी जाऊया.
मागे हा मग हा आणि
अरे गाय आणायला गेल्यानंतर पाठ तेव्हा तो असा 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 काय,
अरे मेल्या त्याला ऐका येत नाही. मेला एका नंतर ऐका येत.
ती मग फुसू फुसू काय करता?
मग मेल्या तू आता काही करून जातो.
तुला माहिती ना मला ऐकायला येत नाही.
आणि मी ह्यालाच सांगतोय, आता तुला नाही सांगणार.
याला सांग. आता काय झालं मला?
तर पोरग्या काय सांगितलं, ह्या दगडावर बसून राहा, मी ती गाय गेले ना कड्यात ते आणतो आणि नंतर आपण जाऊया घरी.
हा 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 मग कुठं गेला कुठं?
अरे गाय आणीपर्यंत तो पोरगा कुठे बेपत्ता.
हा आणि ये
ते काय झालं रे? हा पोरबा बाई पत्ता.
हा हा मग मी काय केलं, तसाच आलो धावत पळत आणि बायकोला हाक मारतो.
मग आता बोल. मग आता ऐकलं हा काय नाव काय तिच्या?
तिचं नाव सक्कू.
ए काय बोला?
अरे सक्कू.
हे कसलं नाव तुझं टुप्पू?
बायकोला पोरगा आलाय काय ग? हो ती म्हणते कारभारी पोरगा नाही आलेला.
हा मग
अरे माझी वाचा गेली, पोरगा घरी आल्या नाही, राहणार नाही, आता करायचं काय?
गेला मग गेला खंता.
अरे कुठे गेला तर सापडलाच नाही.
मग ह्या कोणा?
चाललाय
म्हणून मेला बघतोय.
ए बाबा, कोणाचा रे तू?
वा
तू कोणाचा?
नीट दाखवतो
थांब थांब सांगतोय काय सांगतोय काय सांगतोय रे?
नाक सेम.
हा
बघ बघ होय ना
हा नाचेवानी काय सेम आहे दाखवतो.
चष्मा
आणि
आणि ते काय सांग मला, सांग सांग, मी सांगतो ते काय सांग.
खरं सांग खरं सांग खरं सांग.
होय ना.
मग तू काय दोन्ही
तर माझा तरी माझं नाक सेम आहे.
तुला मिशी आहे?
याला माझं त्याचं नाही सेम आहे.
आता मिशी कधी येईल तेव्हा.
मग आमच्या वाकड्याला बघ कशी.
हो
म्हणजे
अरे अशी उडी मारला ना पोटा लात मारला लात.
रडतो कशा? अरे बाबा हे रडतो कशा? या तुला बाबा काय म्हटलं
मला का बाबा म्हणी हा माझा कोण?
ना? आता ना बाबा
मी बाबा नाही याचा.
मग कोण
माझा पोरगा कसा आहे माहिती आहे?
कसं
असा आहे असा.
बाप दे दे दे, सोड ना, सोड तू.
मग
चला
अरे असं कामेला म्हणून असा पोरगा होतो.
काय मेल्याचा बरोबर सांगतो मी.
हे पोरा, हे मला सांग, आमच्या वाकड्याचं बघ केवढा आणि तुझा केवढा बघ रे.
आणि
आता तेव्हा होईल तेव्हा.
काय बोलतो या?
आता कधी
शबनम शबनम
अरे बबड्या,
काय अरे
तू असा विचार कर,
काय
तुझा नाक आणि या मेल्याचं नाक सारखं आहे, तुझा चष्मा ह्या मेल्या चष्मा सारखा आहे.
हा
मानसी काय सारखा हवाय
ह्याच काय झालंय बघ,
मावशी आहे
मागून पुढून सरळ सारखा आहे मेला. तुझा बाप कसा असेल?
तरीच बोलतो.
हे पेंद्या,
तुझा बाप कसा असणार?
ये
कसा?
शक्तिमान.
शक्तिमान विचार तिला ना शक्तिमान
तुला बघ, तुला बघायचंय, तुला बघायचंय काय?
मेले हा हाडाचे काढ आणि सगळं तुरतुन झालंय.
काय मी म्हणतो काय
काय म्हणते बघ ही कोणती
मला काय माहिती, मला तर तुला पटाक पटाक करते आहे.
लाईन ना मारित आहे माझ्यावर.
या पेंद्या,
खरं सांग खरं सांगा बाबा म्हणतोय ती कोणाची सांगा ती.
दादाजी आई
अरे दादाजी नाही, माझी आई बोललो ऐकू ना.
मग गपने घेतली तू कमत का?
बरं, मला कशासाठी बोलवलात?
आता काय झालं?
अरे मला कशासाठी बोलवलात?
काय झालं माहितीये?
हा
आधी कृष्ण देवाने आपल्याला कामगिरी सांगितलेली आहे.
कृष्णदेवानी कामगिरी कोणाला?
ह्या पण ऐकते ऐकत आपल्याला, आपल्या माझ्या तिघांना आणि हे मेला होता मला सांगितलेली होती.
मी नव्हतो. अरे मी कुठं गुरावड होतो ना, गाय घेऊन गेला. तर तुम्हाला सांगितलं तुम्ही करा, मी आपला जातो.
तर मेला घाबरतो
नको बाबा, जाऊ नको तुझं.
हे, घाबरू नको, गप.
तरी पण मेला बाबा म्हणतोय या मेला पाठवू. दबाव दाबा काय काय
कुठला
नाही येतात आता पोर येतात आता.
हा मग पुढं?
त्या कृष्णा देवांनी कामगिरी आपल्याला सांगितलेली आहे बाबा, ठीक आहे, आम्हा दोघांना काही जमत नाही आहे, तर तू करशील ना?
हा मग मला झेपल
तर झपाई काय झालंय, शबनम कुठे गेली ती?
बाबा तुला एक
शबनमला झपवलं.
स्वप्न झेपल काय बोलतो?
मग मग काय बोलतो बघ
आता ती बोलली असा आणि ती अशी.
आता तो ड्रायव्हर काय म्हणेल बघ.
हॅलो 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 रसिकजनो, आपल्याच मनपसंतीतून आलेलं पारितोषिक नितीन.
हॅलो हॅलो वाकडा तिकडा वेला, वाकडा तिकडा वेला, त्यावर बसला कोला. वाकडा तिकडा वेला, त्यावर बसला कोला.
नितीन.
हो नितीन राव, पहिला नवरा गेला म्हणून तुम्हाला पसंत केला की हो.
बरं झालं.
तसेच तसेच V N brothers sound and decorator Vijay Gavkar व विराज यांकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले. तर त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की विराज यांचं मावशीनं एक छान असं नाव घ्यायचं आहे. विराज.
रासाईच्या मंदिरात नमस्कार करते वाकून, रासाईच्या मंदिरात नमस्कार करते वाकून, आणि विराटराव नाव नाव घेते तुम्ही सर्वांचा मान राखून.
विराज. धन्यवाद रसिकजन, धन्यवाद.
हे वाकड्या मावश्या तुझा पण मान राखाय सांग ना.
हं.
सांग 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 एकदा सांग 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 नक्की.
काय बोललास ते? नाव काय?
शबनम
पुढे ये. आता तू ह्यांची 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 नावं घेतलंस,
बरोबर,
मी काय तो केला असा? माझं एक नाव घे.
ठीक आहे.
घे.
तुझं नाव घ्यायचं आहे नक्की. बघा बघा,
हा हा
घाबरवते ती बाई.
लग्न मंडपात पल्ला मध्ये घ्यायचंच आहे.
मावशी घे घे घे.
रेशमी कुर्त्याला प्लास्टिकचे बटन, रेशमी कुर्त्याला प्लास्टिकचे बटन.
मग
बे टकल्या आहे तुम्ही टकल्या आहे, तुम्हाला कुठे अक्कल?
मग अक्कल शिवाय
अक्कलच नाही गेली तुमच्यात.
गेली जाऊ दे, चल ये.
त्याच्या सबनमने मला काढली बाहेर सगळी नाही.
काल्याला जमणार
हा बरं पुढे आता.
आता ते काय माहिती बहुतेक कामगिरी आम्हाला जमत नाही बाबा, तू कर.
हा नाही मी करू चालेल.
हा रस्ता प्रतिबंध करायचा. हा
वाजव.
अरे बाबड्या नाही मेला, ये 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 ये. नाही नाही नाही,
हे पेंद्या वाकड्या कुठं आहे?
ए मेला उचला रे, माझा पोरगा रडतोय बघ.
या मेला पडलेला का? अरे मेला का मेला बघ हाय का बघ. अरे आधी मागे ये इकडे.
ते वाकड्या
बघ रे पोरा, तू बघ.
पेंद्या
काय बघू?
हा बघ हाय का
कुठलं हलू?
मी मेलाय ना का?
अरे काय
काय आला?
काय समजलंच नाही.
याला काय समजलं नाही मेला उठ.
नाही नाही, अजून एकदा, अजून एकदा, अजून
थांब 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 थांब
नाही रे
हे हाय हाय उचलून बघूया आपण.
हाय उचलूया.
कसं उचलायचं?
तू मागे धर,
मी मागे कसा धरू?
मग पुढे धर.
नको, मी इथंच राहतो. बाबा बोलतो.
वाकड्या
एक, अरे दोन, आणि तीन. अरे बाबा जागा झाला.
ए,
मला उपाय आहे.
काय हा
काय करायचं? पाठीवर ठोकवा.
हा
वन टू थ्री.
बघ रे काय म्हणते
एकदा दोनदा तीनदा.
ठोकव.
एक दोन
तीन.
बोल मेला खरोखर.
काय झाला मग तू पडलात का?
कुठं काय?
तर मी ताट का खाल्लास रे?
अरे वरनं दगड पडली पाठीवर, तर पडलो खाली.
बरोबर. मग हे बाय, या पोर काय म्हणतो मी आला म्हणून, बाबा मी आला.
होय कधी?
जा जा तोंड घेऊन जा. हा हा काय तरी मथुरे काय जाता येणार नाही तुला. असं मग तू काय बोलतोय?
ए मावशी इकडे ये.
अरे बोल मेल्या.
मारते काय सारखी फता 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 निसते. तू कुठे चाललीस?
अर्जुन कृष्ण जायला मथुरेला.
तुला जाता येणार नाही
का बरं?
असा कृष्णदेवांचा हुकूम आहे.
आपला कायदा वगैरे काय आहे की नाही?
माता मावशी वाचा गेली, कांदा टाकते.
अरे मेल्या,
होय
देवाचा हुकूम कायदा वगैरे येतो, कांदा नाही भेटली का वाचा बसते का मेल्या?
कायदा हाय हाय हा.
हाय बोला, सांगून टाक.
सांग तुला सांग.
अग थांब थांब गवळ्याच्या पोरी, उतर जया दुधाच्या घागरी. थांब थांब गवळ्याच्या पोरी.